नमस्कार मित्रांनो, रेल्वे सुरक्षा दल अंतर्गत R P F सब इंस्पेक्टर, R P F constable पदाच्या एकूण चार हजार सहाशे साठ रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. भरतीसाठी लागणारी ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. अर्ज हे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून घेतले जाणार आहेत, म्हणजेच केवळ तीस दिवसाचा टाईम तुमच्याकडे आहे. रेल्वे सुरक्षा दलात भरती दोन हजार चोवीस अंतर्गत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव बघू मित्रांनो. पदाचे नाव हे आर पी एफ सब इन्स्पेक्टरसाठी चारशे बावन्न रिक्त जागा आहेत. आर पी एफ कॉन्स्टेबलसाठी दो चार हजार दोनशे आठ रिक्त जागा आहेत. अशा एकूण चार हजार सहाशे साठ रिक्त जागा आहेत. आणि शैक्षणिक पात्रता बघू मित्रांनो. शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एकसाठी कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन असले पाहिजे कोणत्याही शाखेतील, आणि पद क्रमांक दोनसाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. वयमर्यादा तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत पद क्रमांक एकसाठी वयमर्यादा आहे आणि पद क्रमांक दोनसाठी वयमर्यादा अठरा ते अठ्ठावीस वर्षा वर्षापर्यंत तुम्हाला वयमर्यादा आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. परीक्षेसाठी तुम्हाला फी जनरल आणि ओ बी सी व ई डब्ल्यू एससाठी पाचशे रुपये, तर एस सी एस टीसाठी आणि अल्पसंख्याक किंवा मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता फक्त दोनशे पन्नास रुपये फी लागणार आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे, तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिलेली आहे, ती चेक करा.